फोटो काढे ओके सर चला वाईट करून नागरिक म्हणजे सरपंच मला सहकार्य सर करावंच लागतंय ना आम्ही पदर पैशाने मुंबईला निघालेला वीस तारखेला धरांजी पाटलाच्या सभेला म्हणजे त्याला प्रशासनाला सहकार्य करावं चांगल्या पद्धतीने आम्ही कुणाला आता एवढं रॅली काढली कुणाला ही गालबोट नाही लागू देता आम्ही उसना शहरात येऊन चालला मागायला थांबा तू सांग हा, बोला माझं नाव शंकर सोरेंशी राहणार सांजा तालुका जिल्हा धाराशिव वीस जानेवारीला आझाद मैदान मुंबई येथे तर रंगे पाटलांचं उपोषण होणार आहे त्याच्यासाठी आम्ही सांजा वासीय शंभर प्लस ट्रॅक्टर आणि चार ते पाच हजार आमचे समाज बांधव हे आम्ही टॅक्टर घेऊन मुंबईला जाणार आहोत त्याच्यामुळं आम्ही आज इथं कलेक्टर ऑफिसला कलेक्टर साहेबांना निवेदन ट्रॅक्टर घेऊन येऊन दिलं आहे आमच्या शंभर ट्रॅक्टर बाहेर गेटवर उभा आहेत की आम्ही ट्रॅक्टर घेऊन जाणार आहोत आणि आमच्या कुणीही प्रशासकीय आम्हाला अडचण येऊ नये त्याच्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आमचा एकच म्हणणं राहील शासनाला की आम्हाला सहकार्य करा आमची मागणी शांततेत विनाकारण प्रश्न चिघळाचा कुणीही प्रयत्न शासनाने करू नये एवढीच आमच्या मागणीसाठी आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे कुठून कुठं आम्ही वीस जानेवारीला वीस जानेवारीला आम्ही सांजा ते मुंबई ट्रॅक्टर घेऊन निघणार आहोत आणि आज आम्ही निवेदन देण्यासाठी सांजाते छत्रपती शिवाजी महाराज चौक बाबासाहेब आंबेडकर चौक यांना अभिवादन करून आम्ही इथे कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत की देवी। आने आम आम्हाला परवानगी द्यावी आणि आमच्या काही अडचणी असलेल्या ती प्रशासकीय अडचणी तुम्ही निवारण करावं